फडणवीस जी, हम सबके लाडले मुख्यमंत्री जी और बहुत प्यार से हम जिन्हें देवा भाऊ कहते हैं। स्वागत है दादा।
Maharashtra Chamber of Commerce, Industry and Agriculture या नूतनीकृत मुख्यालयाचं उद्घाटन आणि शताब्दी समारोहाच्या शुभारंभ प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले भारत सरकारचे कणखर कर्मठ आणि आपल्या सर्वांचे आवडते गृहमंत्री आणि सहकारिता मंत्री आदरणीय अमितभाई शहाजी, महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी, सन्माननीय राहुल नार्वेकरजी, आशिष शेलारजी, उदय सामंतजी, मंगलप्रभात लोढाजी, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळजी, आपल्या महाराष्ट्र चेंबरचे अध्यक्ष ललित गांधीजी, श्री आशिष पेडणेकरजी, श्री रवींद्र माणगावेजी, मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, खरं म्हणजे आमच्या शिंदे साहेबांनी काल संध्याकाळी बॅटिंग सुरू केली, ते काही संपायचंच नाव घेत नाही, ते कालपासून आजपर्यंत सुरूच आहे. पण मला अतिशय आनंद आहे की आज एका अशा संस्थेच्या शताब्दी पूर्तीकरता आम्ही आलो आहोत की ज्या संस्थेने या देशामध्ये उद्योगाच्या क्षेत्रात, व्यापाराच्या क्षेत्रात आणि शेतीच्या क्षेत्रात एक प्रकारे नवीन उद्यमी तयार करण्याची मुहूर्तमेढ ठेवली आणि उद्योगाचं आणि व्यापाराचं भारतीयकरण झालं पाहिजे अशा प्रकारच्या हेतूनं शंभर वर्षापूर्वी सुरू झालेली संस्था आज अतिशय गौरवाने या ठिकाणी उभी आहे हे पाहून मला मनापासून आनंद होतोय. आणि मी महाराष्ट्र चेंबरला अतिशय मनापासून शुभेच्छा देतो, आपलं अभिनंदन करतो. खरं म्हणजे देशामध्ये अनेक चेंबर ऑफ कॉमर्स आहेत, अनेक chamber of commerce and industry आहेत, पण एकच असं चेंबर आहे जे chamber of commerce, industry and agriculture आहे. आणि आज देशातली फिकीसारखी संघटना देखील जिथनं निर्मित झाली ते हे chamber of commerce, agriculture and industry आहे. आणि खरं म्हणजे आजच्या क्षणी शेठ वालचंदजी यांचं स्मरण हे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण या देशातले काही भूमिपुत्र असे आहेत की ज्यांनी या देशाच्या निर्मितीमध्ये एक अतिशय मोलाचा वाटा या ठिकाणी उचललेला आहे.
त्यांनी या चेंबरची निर्मिती तर केलीच आणि यातनं हजारो हजारो लोकांना प्रेरणा त्यांनी दिली. पण ज्या काळामध्ये लोकांना फियाट माहिती होती त्या काळामध्ये संपूर्ण भारतीय बनावटीची प्रीमियर पद्मिनी ही तयार करणारे शेठ वालचंद होते. मग अशी उल्लेख झाला की हिंदुस्तान एरोनॉटिकल्स असेल किंवा हिंदुस्तान शिपयार्ड कॉर्पोरेशन असेल, आज या संस्था राष्ट्रीयकरण झाल्यानंतर देशाच्या सेवेमध्ये महत्त्वाचा रोल या ठिकाणी करतायत. आणि मला हे सांगितलं पाहिजे की ऑपरेशन सिंदूरमध्येही या दोन्ही संस्थांचा अतिशय मोलाचा वाटा राहिलेला आहे. त्यामुळे सेठ वालचंद यांनी एक असं रोपटं या ठिकाणी लावलं. तुम्ही विचार करा की या चेंबरचे ते अध्यक्ष होते आणि या चेंबरचं महत्त्व किती असेल की तत्कालीन पहिले महाराष्ट्राचे किंवा मुंबई प्रांताचे मुख्यमंत्री बी जी खेर हे या चेंबरचे सदस्य हे वालचंदजींच्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी होते. एवढं महत्त्व या चेंबरला त्या काळामध्ये होतं. आणि आज मला आनंद आहे की एवढ्या वर्षामध्ये चेंबरने खूप विस्तार केलेला आहे. अनेक अध्यक्षांनी, अनेक पदाधिकाऱ्यांनी याच्यामध्ये मोलाचं योगदान दिलं आहे. आणि ललितजी, आता तुमच्यावर या ठिकाणी ती जबाबदारी आली आहे आणि तुम्हाला इतक्या वर्षापासून आम्ही ओळखतो, त्यामुळे निश्चितपणे हे जे शंभरावं वर्ष आहे ते तुमच्या नेतृत्वात ऐतिहासिक शंभरावं वर्ष होईल याबद्दल माझ्या मनात कुठलीही शंका नाही. आज आपल्या सगळ्या लोकांच्यामुळेच महाराष्ट्र देशातलं सर्वात अग्रणी राज्य झालं. मला सांगताना आनंद वाटतो की दोन तीन दिवसापूर्वी मे महिन्याच्या जी एस टीच्या कलेक्शनचे फिगर आले आणि महाराष्ट्र त्यात सगळ्यात पुढे एकतीस हजार कोटी रुपये महाराष्ट्रात जी एस टी कलेक्ट झाला आहे. आपल्या नंतरची तीन राज्य एकत्रित केली तर ती पस्तीस हजार कोटी आहे आणि एकटा महाराष्ट्र एकतीस हजार कोटी आहे. हे आपल्या सगळ्यांमुळे या ठिकाणी शक्य झालेलं आहे. आज देशामध्ये येणाऱ्या एफ डी आय पैकी एकतीस टक्के एफ डी आय हा या महाराष्ट्रामध्ये आलेला आहे. एक नवीन रेकॉर्ड आपण या ठिकाणी तयार केलेला आहे. आज ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीकडे आपली वाटचाल चाललेली आहे आणि महाराष्ट्र एकमेव राज्य असं आहे ज्यांनी हाफ ट्रिलियन मार्क पार केलेला आहे आणि ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीकडे अतिशय वेगानं आपली वाटचाल चाललेली आहे. आज कुठलंही क्षेत्र असो, स्टार्टअपमध्ये आपण नंबर वन आहोत. आज देशाच्या स्टार्टअप इकोसिस्टीममध्ये स्टार्टअप इंडिया सांगतं सर्वात जास्त स्टार्टअप महाराष्ट्रात आहेत, सर्वात जास्त एम एस एम ई महाराष्ट्रामध्ये आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की या महाराष्ट्रातल्या सगळ्या उद्योजकांनी आणि व्यापाऱ्यांनी मिळून या महाराष्ट्राला पहिल्या क्रमांकावर आणलाय. आणि म्हणून आज जेव्हा या चेंबरला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत त्यावेळी आपल्या सगळ्यांचे आभार मी मानतो. आणि विशेषतः या भारतामध्ये माननीय नरेंद्र मोदीजी प्रधानमंत्री झाल्यानंतर महाराष्ट्राच्या विकासामध्ये, महाराष्ट्र देशाच्या विकासात आणि महाराष्ट्राच्या विकासात किती परिवर्तन झालं असेल, फक्त एक आकडा आपल्याला सांगतो की आपल्या महाराष्ट्राचा जी एस डी पी हा दोन हजार तेरा चौदामध्ये बारा लाख कोटी होता, तो दोन हजार एकोणीसपर्यंत पंचवीस लाख कोटी दिला, दुप्पट झाला आणि आता तो चाळीस लाख कोटीच्या वर चालला गेला आहे. म्हणजे दहा वर्षामध्ये मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आणि आपल्या सगळ्यांच्या कर्मण्यतेने किती मोठं परिवर्तन झालं हे आपण या ठिकाणी बघितलेलं आहे. अशाच प्रकारे राज्य सरकार आणि चेंबर असे एकत्रितपणे वेगवेगळ्या पॉलिसीजवर काम करत तुमच्या अडचणी आम्ही समजून घेऊ, त्या अडचणी आम्ही दूर करू आणि तुम्ही जास्तीत जास्त गुंतवणुकीच्या माध्यमातून जॉब्स कसे तयार करता येतील, व्यापाराच्या माध्यमातून संधी कशा तयार करता येतील आणि आपल्या शेती क्षेत्राला नवीन उभारी कशी देता येईल याकरता आपण करावं आणि एकत्रित या महाराष्ट्राला आपण सदैव पहिल्या क्रमांकावर ठेवू एवढ्या शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा शंभर वर्ष झाल्याबद्दल आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. कार्यक्रमात आपण आम्हालाही निमंत्रित केलं त्याबद्दल आपले आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, महाराष्ट्र.